महानगरपालिकेच्या वतीने हर घर तिरंगा रॅली. महानगरपालिका करणार पन्नास हजार राष्ट्रध्वजाचे वाटप. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तिरंगा रॅली, तिरंगा यात्रा, तिरंगा मेला, तिरंगा मॅरेथॉन अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. तर दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा लावावा असे आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आला आहे. महानगरपालिका गरजू नागरिकांना पन्नास हजार तिरंगा ध्वज वाटप करणार आहे, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकाचे गिरीश कदम यांनी दिली.
वाघाळा शहर महानगरपालिके हर घर तिरंगा रॅली काढण्यात आली, काय सांगाल?
केंद्र शासन आणि राज्य शासनाने नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हर घर तिरंगा हा कार्यक्रम राबवण्याच्या उद्देशाने पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन असल्यामुळं ते नऊ तारखेपासून तयारी करायला सांगितलेली. या कार्यक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रम नऊ तारीख ते पंधरा तारीख तिरंगा रॅली, तिरंगा यात्रा, तिरंगा मेला, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा असे विविध कार्यक्रम या दरम्यान घ्यायला सांगितले. आणि सर्वात महत्त्वाचा तिरंगा मॅरेथॉन असे विविध कार्यक्रम नऊ ते पंधरा तारीख घ्यायचे. हा एक आहे उद्देश पाठीमागचा. आणि दुसरा तेरा, चौदा, पंधरा हे तीन दिवस प्रत्येकानं आपल्या घरावर झेंडा लावायचा. तेरा, चौदा, पंधरा हा दुसरा कार्यक्रम आहे. आणि जे काही शासकीय इमारती आहे किंवा ज्याला कुणाला वाटलं तर स्वतःच्या घरावर पण तिरंगाची जी डिझाईन आहे त्याची लाईटिंग पण आपण करू शकतो. तेरा, चौदा, पंधरा तीन दिवस शासकीय इमारतीवर तिरंगा अशी आहे. त्याचाच एक पहिला भाग म्हणून माननीय आयुक्त त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज तिरंगा रॅली संपन्न केलेली आहे. यामध्ये आम्ही हडको बस स्टॉप इथून निघून प्रत्येक झोनचा थोडा थोडा पार्ट कव्हर करत आम्ही इथे शिवमंदिरात आलेलो आहे. यापूर्वी पण स्वातंत्र्य महोत्सवाच्या काळात याचप्रमाणे केलेलं आहे. आणि उद्या आमची तिरंगा यात्राची नियोजन आहे. माननीय आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन करण्यात येईल.
अब हम तो सफर कर रहे हैं, क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो। अब हम तो सफर कर रहे हैं, क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुए हैं उनकी।